राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट अशा ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली असून राज्य सरकारने राज्यामधील शेतकऱ्यांची एक आकडेवारी जाहीर केली असून ज्या अंतर्गत ज्या वर्गामध्ये जे शेतकरी बसतात केवळ त्या शेतकऱ्यांची आता कर्जमाफी करण्यामध्ये येईल आणि यासाठी राज्य सरकारने सध्या युद्ध पातळीवर तयारी सुरू केली असून साधारणतः पुढील काही दिवसांमध्ये ही सरसकट कर्जमाफी करण्याची घोषणा राज्य सरकार करू शकते. तसेच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता तुम्हाला नेमका का वाटप करण्यामध्ये येत नाही व 2024चा थकीत पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वितरित करणे आणखीन देखील बाकी आहे व त्यांना तो कधीपर्यंत वाटप करण्यामध्ये येईल. तसेच या वर्षीच्या खरीप हंगामातील अतिवृष्टी नुकसान भरपाई, सोयाबीन कापूस अनुदान, ई पीक पाणी, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि आजचा हवामान अंदाज या प्रकारच्या सर्व शेतकरी आणि शेती संबंधित बातम्या पाहण्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या झटपट अशा ठळक बातम्या. आजच्या बातम्यांच्या सुरुवातीलाच राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये शेतकऱ्यांची मोठी फसवणूक. 21व्या हप्त्याचे वितरण लांबल्यामुळे शेतकऱ्यांना टाकण्यामध्ये येत आहेत बनावट लिंक. राज्यामधील 96 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची प्रतीक्षा अद्याप देखील कायम आहे. एकीकडे असे असताना दुसरीकडे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता नुकत्याच काही दिवसापूर्वी वाटप करण्यामध्ये आला आहे. परंतु अद्याप देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता मात्र सरकारकडून वाटप करण्यामध्ये येत नाहीये. त्यामुळे आता या योजनेवरून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम अवस्था पाहायला मिळत आहे आणि याचा फायदा उचलत शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न काही लोकांच्या मार्फत करण्यामध्ये येत असून PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याचा विलंब झाला होता. त्यावेळी शेतकऱ्यांना फेक मेसेज, फोन कॉल्स आणि लिंक पाठवण्यामध्ये येत होत्या आणि या लिंकवर क्लिक करतात संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम थेट गायब होत होती आणि अशा प्रकारचा प्रकार पुन्हा एकदा घडत असून या 7व्या हप्त्याच्या अगोदर राज्यामधील शेतकऱ्यांना याच प्रकारच्या लिंक आणि कॉल्स सध्या पुन्हा एकदा येत आहेत. परंतु यापासून सावध राहावे आणि कोणत्याही प्रकारच्या लिंकवर क्लिक करू नये अशा प्रकारचे आवाहन आता कृषी विभागाच्या मार्फत राज्यामधील शेतकऱ्यांना करण्यामध्ये येते. राज्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर. नुकसानीची सरकार आता देणार आहे नुकसान भरपाई. कागदपत्रे जोडून थेटपणे करा अर्ज. शेतामध्ये पिके चांगलीच बहरली होती. सोयाबीनला फुले आणि शेंगा धरू लागल्या होत्या. कपाशीला बोंडे आली होती, तर तूर आणि इतर पिके देखील डोलू लागली होती. अशामध्ये आता जंगली प्राण्यांचा हौदास वाढला असून याचा सर्वाधिक फटका जंगलालगत शेती असलेल्या शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे. वन्य प्राण्यामुळे शेतीचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना शासनाच्या मार्फत आता नुकसान भरपाई देण्यामध्ये येत आहे आणि यासाठी तुम्हाला वन विभागाकडे तात्काळ अर्ज दाखल करायचे.
राज्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, अपात्र कर्जमाफीची रक्कम आता व्याजासह मिळणार परत, पाटील यांचे आश्वासन. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पाठपुराव्यामुळे 48,000 शेतकऱ्यांची अपात्र कर्जमाफीची रक्कम आता व्याजासह परत मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष AY Patil यांनी दिली आहे. पाटील म्हणाले, गेले अनेक वर्ष अपात्र कर्जमाफीचे घोंगडे विजत होते. 48,000 शेतकऱ्यांचे 112 कोटी रुपये नाबार्डने घेतले होते. आता या रकमेचे व्याज देखील दुप्पट झाले असून त्यामुळे शेतकऱ्यांसमोर आता मोठे संकट निर्माण झाले. बँकेचे अध्यक्ष हसन मुश्रीफ यांनी यासाठी दिल्लीच्या फेऱ्या मारून हा आता विषय अंतिम टप्प्यामध्ये आणला असून आता लवकरच राज्यामधील शेतकऱ्यांना अपात्र कर्जमाफीची रक्कम व्याजासह त्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहे. सन्मान निधी दिला, महासन्मान निधी कधीपर्यंत शेतकऱ्यांना वाटप करण्यामध्ये येणार? लाखोंवर शेतकरी आहेत या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता नुकताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असून त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मात्र आणखीन देखील जमा झाला नाही. मात्र अद्याप या योजनेचा हप्ता बँक खात्यामध्ये जमा झाला नसल्यामुळे आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार अशा प्रकारचा प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित करण्यामध्ये येते. तसेच कृषी विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकार सध्या नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वाटप करण्याची तयारी करत असून साधारणतः पुढील 4 ते 5 दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशा प्रकारची माहिती आज राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत अधिकृतपणे जाहीर करण्यामध्ये आली आहे. राज्यामधील कापूस उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा मोठ्या संकटामध्ये. केंद्र शासनाच्या निर्णयाने आता 6 लाख शेतकरी अडचणीमध्ये सापडले आहेत. शेतकरी संघटना आंदोलनाच्या तयारीमध्ये, तर आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची मोठी कोंडी. केंद्र सरकारने कापसावरील आयात शुल्क निरंक केले असून यामुळे कापूस घरामध्ये येण्यापूर्वीच शेतकऱ्यांची आता आर्थिक कोंडी होणार आहे. याचा फटका आता 6 लाख शेतकऱ्यांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना बसणार असून याच्या विरोधामध्ये आवाज उठवीत शेतकऱ्यांनी केंद्र शासनाच्या धोरणाचा आता निषेध नोंदविला आहे. कापसावरील आयात शुल्क निर्णय तात्काळ रद्द करावा अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून करण्यामध्ये येत असून या विरोधामध्ये शेतकरी संघटनांनी आंदोलन करण्याचा इशारा देखील आता केंद्र सरकारला दिला आहे. ई पीक पाहणी करणे अपूर्ण असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी बातमी. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी तातडीने पूर्ण करून घ्यावी, तहसीलदार यांचे आवाहन. केंद्र सरकारने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार हंगाम 2025-26 मध्ये राज्यामध्ये नाफेड आणि NCFच्या वतीने आता पणन महासंघामार्फत कडधान्य आणि तेलबियांची म्हणजेच उडीद, मूग, सोयाबीन, तूर तसेच कापसाची आता खरेदी करण्यामध्ये येणार आहे. आणि यामार्फत नैसर्गिक आपत्ती नुकसान तसेच पीक विमा मिळण्यासाठी आता शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर त्यांच्या पिकांची नोंद असणे हे अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठीच आता राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी त्यांची तात्काळ ई पीक पाहणी करून घ्यावी अशा प्रकारचे आवाहन कृषी विभागाच्या मार्फत शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे.
पीक विमा योजना 2025 संदर्भातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. 523 कर्जदार शेतकऱ्यांना आता मुदतवाढीचा लाभ. ॲग्रीस्टॅकसह सर्व्हरमुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीमध्ये. खरीप हंगामातील पीक विमा भरण्यासाठी राज्य सरकारने कर्जदार शेतकऱ्यांना 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली होती आणि यामुळे 323 शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले असून 331 हेक्टर क्षेत्राला पीक विमा कवच प्राप्त झाले आहे. मात्र आता आणखीन देखील ॲग्रीस्टॅक नोंदणी नसणे, CSC server down असणे आणि यासह इतर काही अडचणीमुळे अनेक शेतकरी पीक विम्यापासून आणखीन देखील वंचित आहेत. आणि या शेतकऱ्यांसाठी आता 15 सप्टेंबर ही शेवटची तारीख असून या तारखेच्या अगोदर राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरून घ्यावा अशा प्रकारचे आवाहन कृषी अधिकारी धाराशिव यांच्यामार्फत करण्यामध्ये येत आहे. नवीन पीक कर्ज घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. मध्यवर्ती बँकेने उद्दिष्टांहून अधिक कर्जाचे केले आहे वाटप. जिल्हा मध्यवर्ती बँकेला सन 2025-26 सालासाठी KCC अंतर्गत 441.89 कोटी रुपयांचे खरीपमध्ये पीक कर्ज वाटप करण्याचे उद्दिष्ट देण्यामध्ये आले होते आणि बँकेने या उद्दिष्टाच्या पुढे जात यंदा 486 कोटी 50 लाख रुपयांचे पीक कर्ज आतापर्यंत वाटप केले आहे. एकूण कर्ज वाटपाचे हे प्रमाण 110.32% असून इतर बँकेपेक्षा सर्वात जास्त कर्ज वाटप करण्यामध्ये मध्यवर्ती बँकेने आता नंबर पुढे आणला आहे. आणि या अंतर्गत ज्या पण शेतकऱ्याला आणखीन पीक कर्जाची गरज असेल त्यांनी तात्काळ आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अर्ज दाखल करावेत अशा प्रकारचे आवाहन राज्य सरकारच्या मार्फत करण्यामध्ये येत आहे. केंद्र सरकारच्या मार्फत राज्यामधील शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत. पंतप्रधान कृषी सिंचन राज्यामध्ये आतापर्यंत 301 कोटी रुपयांचे खर्च. शाश्वत सिंचन सुविधेसाठी राबवण्यामध्ये येणाऱ्या पंतप्रधान किसान सिंचन योजनेमध्ये नैसर्गिक साधन व्यवस्थापनाच्या कामासाठी 588 कोटी रुपये मंजूर झाले असून त्यांपैकी आतापर्यंत 301 कोटी रुपयांचा खर्च करण्यामध्ये आला आहे. म्हणजे आता एकूण निधीपैकी 51% निधी खर्च करण्यामध्ये आला असून एकूण मंजूर 26,205 कामांपैकी आतापर्यंत 12,621 कामे या अंतर्गत पूर्ण झाले आहेत. आणि ही योजना 5 वर्षांसाठी राबवण्यामध्ये येणार असून मार्च 2026 अखेर उर्वरित कामे पूर्ण करावी लागणार आहेत. राज्यामधील घरकुल लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. घरकुल योजनेचे पैसे जमा होणार. पहिला आणि दुसरा हप्ता आता लवकरच वाटप करण्यामध्ये येणार. यादीमध्ये तुमचे नाव आहे का नाही लवकर चेक करून घ्या. प्रधानमंत्री आवास योजना पावसाळ्यामुळे बांधकाम रखडणार. लाभार्थ्यांच्या अनुदानाकडे आता लागले आहे लक्ष. महिनाभरापासून घरकुल अनुदानाचे हप्ते रखडले आहेत. काहींनी साहित्य उधार घेतले असून घरकुलाचे काम आता चालू आहे. अनेक लाभार्थ्यांना दुसरा आणि तिसरा हप्ता आतापर्यंत वाटप करण्यामध्ये आला नसल्यामुळे हे घरकुलाचे काम कशा प्रकारे पूर्ण करायचे अशा प्रकारचा पेच या लाभार्थ्यांच्या समोर उभा राहिला आहे. त्यामुळे आता राज्य सरकारच्या मार्फत या योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांना उर्वरित हप्ते तात्काळ वाटप करण्यामध्ये येणार असून यांच्या घरकुलाचे काम त्यांना पूर्ण करून घेण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे.
तर मग चला जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाच्या मार्फत वर्तवण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढण्यास पोषक वातावरण तयार होत आहे. आज म्हणजे 4 तारखेला पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजे ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तर कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामधील काही जिल्ह्यामध्ये विजांच्या गर्जनेसह पावसाची शक्यता आता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे या काही जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरामधील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.